चला तर मी कल्पना आज एक नवीन रेसिपी घेऊन आलेली. पाहू शकता ह्या ठिकाणी सर्वांनाच आवडणारी आणि भन्नाट अशी ही रेसिपी आहे. रोज रोज तुम्ही तेच तेच नाश्ते, पोहा, उपमा हे असे नाश्ते खाऊन जर कंटाळा आला असेल तर तुम्ही असा नाश्ता बनवा की लहानापासून मोठ्यापर्यंत तुम्ही स्नॅक्समध्ये सुद्धा आपण हे करून ठेवलं तर दिवसभर हे मुलं इकडून तिकडून खाऊ शकतात. पूर्वतयारी न करता कमी वेळामध्ये आपण हा ब्रेकफास्ट नाश्ता बनवू शकतो. इतका सोपा आहे, सहज कोणालाही बनवता येते आणि एकदा बनवून ठेवले आपण गरम गरम जेव्हा पाहिजे तेव्हा ह्या बाट्या तळून खाऊ शकतो. इतकी सोपी पद्धत आहे आणि खूप कमी साहित्यामध्ये, घरच्या साहित्य आहे त्या साहित्यामध्ये आपण रोज जे बनवतो त्याच पदार्थापासून आपल्याला ही रेसिपी बनवायची आहे. अगदी सोपी आहे आणि बाहेर आपल्याला ह्यासाठी काही लागणार नाही नवीन. अगदी जे आपण नेहमी वापरतो पीठ त्याच पिठापासून बनवलेलं आहे किंवा वेगळे कुठले धान्य आपण दळून आणून पीठ तयार केलेलं नाही, आपले रोजचेच पीठ घेतलेले आहेत. ह्या ठिकाणी आता मी सुरुवातीला तुम्हाला दाखवते, एक कप इतका हा रवा घेतलेला आहे. रवा तुम्ही कुठल्याही साईजचा घेऊ शकता. एक कप त्याच कपाने आपण बेसन पीठ घेतलेलं आहे. त्याच कपाने आता आपल्याला ह्या ठिकाणी हे ज्वारीचं पीठ आहे. ज्वारीचं पीठ हे आपल्याला चार कप घ्यायचं आहे. अगदी ज्वारीच्या पिठामुळे अगदी कुरकुरीत आणि ठिसूळ होतात. आता आपण ह्या ठिकाणी गव्हाचं पीठ घेत आहोत. गव्हाचं पीठसुद्धा आपल्याला चार कपच घ्यायचं आहे. गव्हाचं पीठ हे चार कप आणि ज्वारीचं पीठ चार कप. एक कप आपण बेसन पीठ वापरलेलं आहे आणि एक कप आपण रवा वापर, परफेक्ट मेजरमेंट आहे. ह्या ठिकाणी भरपूर असे आपण तीळ टाकून घेतलेले आहेत. एक चमचा इतकं मीठ टाकून घेतलेलं आहे. एक चमचा इतकं लाल तिखट टाकून द्यायचं आहे. अर्धा चमचा हळद टाकून घेतलेली आहे आणि थोडंसं ओवा टाकून द्यायचा आहे टेस्टसाठी आणि थोडेसे जिरे टाकून दिलेले आहेत. आणि व्यवस्थित आपण हाताने हे पीठ मिक्स करून घ्यायचं आहे, जे की आपले जे मीठ आणि लाल तिखट आहे ते सर्व पिठाला व्यवस्थित लागलं जाईल. आणि थोडं थोडं करून आपण जसं चपातीसाठी पीठ मळतो त्याच पद्धतीनं आपल्याला ह्या ठिकाणी पीठ मळून घ्यायचं आहे. अगदी इतकं घट्टसर पण नाही ना इतकं सैल पण नाही, जसं मीडियम आपण धपाट्यासाठी पीठ मळतो त्याच पद्धतीचं पीठ हलक्या हाताने आपल्याला मळून घ्यायचं आहे. व्यवस्थित पीठ मळून झालेलं आहे. आता हे पीठ आपल्याला साईडला ठेवायचं आहे. त्याच पिठाच्या आता ह्या ठिकाणी आपण चपातीला जसं उंडा घेतो त्याच पद्धती तितक्याच साईजचा आपण ह्या ठिकाणी एक उंडा घेतलेला आहे. ज्वारीचं पीठ हे आपण भरपूर घेतलेलं आहे. कमी जर घेतलं तर ह्या लाट्या खूप पातळ बनवून आपण हवे तितक्या लेयर घेऊ शकतो, पण चपातीच्या पिठामुळं अगदी घट्टसर आणि खूप कडक होतात. त्यामुळे ज्वारीचं पीठ आणि गव्हाचं पीठ आपण सेम प्रमाणात घेतलेलं आहे. इतकी आपण लाटी बनवून घेतली आहे. जमल तितकं शक्य आपल्याला लाटी बनवायचं आहे, कारण खूप लवकर चिटकतं. ज्वारीचं पीठ आपण जास्तीचं घेतलेलं आहे. जर तुम्हाला खूप पातळ आणि खूप लहर घ्यायच्या असतील तर तुम्ही ह्या ठिकाणी दोन कपच ज्वारीचं पीठ घेतलं तरी चालते, पण टेस्ट थोडीशी वेगळी येते, त्यामुळे मी ज्वारीचं पीठ जास्त घेतलेलं आहे ह्या ठिकाणी. आणि जमल त्या आकारामध्ये आपण ह्या ठिकाणी पडदे पाडून असे लेअर करून घेणार आहोत. ह्या पद्धतीनं आपण आता ह्या ठिकाणी फोल्ड करून घेतलेलं आहे. जमल त्या आपण चपातीचे जसं फोल्ड करून चपाती बनवतो त्या पद्धतीनं जरी बनवलं तरी चालतात. ह्या ठिकाणी असे एक रोल बनवून मी आता असे काही रोल बनवून ठेवणार आहे. तुम्हाला दाखवते एक दोन तीन पद्धतीनं आपण वेगवेगळ्या पद्धतीनं फोल्ड करू शकतो.
या ठिकाणी चपातीला जसं घेतलेलं आहे तसं पिठाचा उंडा करून चपटा करून घ्यायचा आणि थोडंसं मधून तेल लावून घ्यायचं आणि फोल्ड करून आपण त्रिकोणी चपाती जसं करतो त्याच पद्धतीनं करून अशी जरी आपण बाट्यासाठी तयारी करून ठेवलं तरी खूप छान हे लेअर पडतात. तुम्हाला कुठल्या पद्धतीने सोपं वाटलं त्या पद्धतीत तुम्ही अशा हे बाट्या करून ठेवायचं आणि नंतर आपल्याला आता हे वाफवून घ्यायचे आहेत. एक मोठं पातेलं घ्यायचं, त्या पातेल्यामध्ये पाणी टाकून द्यायचं आहे. वरतून आपण अशी चाळणी ठेवलेली आहे, त्या चाळणीला थोडंसं तेल लावायचं, जास्तीचं पण तेल लावायची गरज पडत नाही कारण पीठ आपलं व्यवस्थित तयार झालेलं आहे, बिलकुल चिकटणार नाही चाळणीला. ह्या पद्धतीनं आपण जे वाट्याचं पीठ तयार करून घेतलेलं आहे ते असं ठेवून घ्यायचं. आता पूर्ण आपण ह्याच पद्धतीनं चाळणीवरती सर्व आपले जे बनवून घेतलेलं पीठ आहे तयार ते व्यवस्थित ठेवून घ्यायचं आहे आणि एक दहा ते पंधरा मिनटाकरता आपल्याला गॅस मिडियम ठेवून हे वाफवून घ्यायचं आहे, जे की आतपर्यंत पीठ हे कच्चं राहणार नाही, पूर्ण वाफरलं पाहिजे तरच आपल्या ह्या वाट्या खुसखुशीत होतील, नाहीतर कच्च्या राहिल्या तर खूप जड होतात आणि आतपर्यंत तळल्या पण जात नाहीत. ह्या ठिकाणी दहा मिनिट झालेले आहेत, मी वरचं झाकण काढलेलं आहे आणि सुरीने तुम्हाला मी दाखवते आतपर्यंत छान हे पीठ शिजलेलं आहे आणि वाफरलेलं पण आहे. अगदी सुरीला बिलकुल लागलेलं नाही. सुरीला जर पीठ लागत असेल तर तुम्ही आणखीन एक पाच दहा मिनिटाकरता गॅस मिडियम ठेवू शकता. अगदी छान हे पीठ तयार झालेलं आहे. ते पूर्ण पीठ मी सुरीने आता बाहेर काढून घेतलेलं आहे. आणि हव्या त्या आकारामध्ये आपण छोटे मोठे असे पीसेस कट करून घेणार आहोत. अगदी सर्व बाट्यांचे आता ह्याच पद्धतीने आपल्याला पीस कट करून घ्यायचे. मी लहानच आकारात कट करत असते कारण तळण्यासाठी पण वेळ लागत नाही. जर मोठ्या बाट्या आपण कट केल्या तर तळण्यासाठी पण खूप वेळ लागतो आणि आतपर्यंत थोड्याशा कच्च्या राहण्याची शक्यता असते. असं जर आपण कट केले तर खूप लवकर तळल्या जातात आणि आतपर्यंत अगदी क्रंची आणि मस्त खुसखुशीत ह्या बाट्या बनवून तयार होतात. आपण कुठलाही पदार्थ करते वेळेस असं वाटतं की मुलांसाठीच करतो, मुलांना काहीतरी नवीन खावं वाटतं म्हणून आपण करत असतो, पण असं काही केलं तर मुलंच काय लहानापासून मोठ्यापर्यंत आवडणारा भन्नाट आणि खमंग अगदी मस्त हा भन्नाट रेसिपी आहे. तुम्ही नक्की ट्राय करून पहा. एकदा जर आपण असं वाफवून ठेवल्या तर दिवसभरासाठी आपण हे वाफवून ठेवू शकतो आणि केव्हा आपल्याला नाश्ता हा बनवायचा आहे त्यावेळेस फक्त तळून जरी घेतल्या तर अगदी पटकन हा नाश्ता बनवून तयार होतो. जास्त आपल्याला पूर्वतयारी करायची काहीच गरज पडत नाही. अगदी कमी वेळामध्ये जेव्हा पाहिजे तेव्हा आपण ह्या वाट्यात तळून खायला देऊ शकतो. इतकी सोपी पद्धत आहे. अशा बनवलेल्या बाट्या आपण दोन दिवसाकरता सुद्धा ह्या वापरू शकतो. डब्या जर घालून फ्रीजमध्ये ठेवल्या तर दुसऱ्या दिवशी मुलांना आपण शॉर्ट टिफिनसाठी सुद्धा थोड्याशा आपण तळून हे एक्स्ट्रा बाहेर बाजूला ठेवून तळून देऊ शकतो. अगदी पटकन आपले दोन डबे बनवून तयार होतात. दुसऱ्या डब्याला आपण वेळ दिला तर ह्या डब्याला करण्यासाठी बिलकुल वेळ लागत नाही. खूप कमी वेळामध्ये आपण हे तळून घेऊ शकतो. जेव्हा भाजीला फोडणी टाकत असतो त्याच फोडणीमध्ये आपण एक प्लेट इतकी आपण जर तळून घेतल्या तर पटकन मुलांना एक शॉर्ट टिफिनचा डबा होऊन जातो. आणि ती बाट्या आपल्या मस्त तळून झालेल्या आहेत, अगदी कुरकुरीत क्रंची. पाहताच तुम्हाला दिसत असेल की हे किती क्रंची बनलेले आहेत. प्लेटमध्ये आपल्याला ह्या बाट्या लावून घ्यायचं आहे आणि एक वाटी ठेवली आहे, त्यासाठी आपण दाल बनवलेली आहे अगदी मसाला. तुम्हाला ही डाळ कसं बनवायचं पाहायचं असेल तर प्लीज कमेंटमध्ये सांगा. नेहमी जसं तुम्ही इडलीसाठी वगैरे बनवतो त्याच पद्धतीने जरी बनवून घेतलं तर खूप छान टेस्ट येते. तुमच्या मनावर तुम्ही कुठल्याही पद्धतीनं आपण हे दाल बनवू शकतो. अगदी मसाला दाल किंवा आपण तुरीच्या डाळीचं जसं वरण करतो त्या पद्धतीनं करून आपल्याला सोबत खाण्यासाठी तयार करायचं आहे. थोडासा कांदा घेतला आहे. तुम्हालाही दालबाटी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत.